नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मी स्वागत करते आणि नवीन विषयाला सुरुवात करते. येणाऱ्या सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी येत आहे आषाढी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी. याच दिवसापासून सुरुवात होते आपल्या पवित्र अशा चातुर्मासाला. चातुर्मास म्हणजे भगवंताची भक्ती करण्याचा, परमेश्वराची आराधना करण्याचा, ईश्वराची उपासना करण्याचा अतिशय पवित्र असा काळ. या काळामध्ये विविध लोक, मग ते स्त्री असो पुरुष असो, वेगवेगळे vrat आचरण करत असतात आणि चातुर्मासाच्या संपूर्ण चार महिने एक नियम घेऊन व्रताचरण करत असतात. कुठलाही का एक होईना vrat संपूर्ण चार महिने पूर्ण करत असतात. तर याच चातुर्मासामध्ये काही करावयाचे लहान लहान पण अतिशय प्रभावी आणि अतिशय पुण्यकारक, आपली साधना फळास नेणारे, आपली उपासना भगवंतापर्यंत पोहोचवणारे असे लहान लहान छोटे छोटे vrat जे सहज आपल्याला चालता बोलता करता येतील, तेच vrat मी आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. संपूर्ण vrat नीट लक्षपूर्वक ऐका आणि यातले काही जे vrat आहे, जे महत्त्वपूर्ण आणि विशेष vrat आहे, त्याचे व्हिडिओ पूजाविधी पुढे आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर चला बघून घेऊयात. चातुर्मासामध्ये स्तोत्रपठण, सद्ग्रंथलेखन सेवा याचबरोबर दानाचे देखील विशेष महत्त्व आहे, विशेष व्रतांचे देखील विशेष महत्त्व आहे. तर कोणती कोणतीही लहान लहान व्रते आहेत ते जाणून घेऊया. सर्वप्रथम पहिले vrat ते म्हणजे देवासमोर हळदी कुंकवाचे स्वास्तिक काढावे. दररोज हळदी कुंकवाचे स्वास्तिक काढून त्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करावी आणि उद्यापनाला हळदी कुंकूचा करंडा सुवासिनीला दान द्यावा. दुसरे vrat, दररोज देवासमोर एक धान्य व एक दक्षिणा ठेवावी. याला नित्यदान असे vrat म्हणतात, नित्यदान vrat असे म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला जेवायला बोलवावे किंवा शिधा द्यावा.
व्रत तिसरे ते म्हणजे पृथ्वी पूजा व्रत. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वास्तिक लक्ष्मी पाऊल काढून त्यावर हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून पृथ्वी मातेची ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे हा श्लोक म्हणत पृथ्वी मातेची पूजा करावी. व्रत चौथे, तुळशीमध्ये बाळकृष्ण ठेवून बाळकृष्ण व तुळशी मातेची जोडीने पूजा करावी. या व्रतास दाम्पत्य पूजा व्रत असे म्हणतात. दररोज करू शकतो किंवा चातुर्मासातील प्रत्येक द्वादशीत श्रीकृष्ण तुळशीमध्ये ठेवून असे पूजन करून हे व्रत करू शकतो. उद्यापनाला यथाशक्ती वस्त्र देऊन एखादं जोडपं म्हणजेच मेहूण जेवू घालू शकतो. पाचवे व्रत, पंचामृताने श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावी किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून ते लोणी दान करावे. व्रत क्रमांक सहा, दर द्वादशीला चातुर्मासातील प्रत्येक द्वादशीला सुवासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन तिची ओटी भरावी किंवा द्व दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भराव्या किंवा दर द्वादशीला साडी किंवा सुपवाण द्यावे. ही झाले चातुर्मासातील सुवासिनी पूजन व्रत. आता सातवं व्रत बघून घेऊया. तुळशी अलंकारिक पूजन व्रत. दर द्वादशीला तुळशीला सर्व बांगड्या, अलंक सर्व अलंकार म्हणजेच नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून तुळशी मातेची ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला तेच दान द्यावे. म्हणजे आपण सर्व अलंकार धारण करायचे आणि मग अलंकार ग्रहण करून अलंकार धारण करून तुळशी मातेची अलंकारिक पूजा करून उद्यापनाला हे सर्व दागिने एखाद्या सुवासिनीला ओटी भरून दान करावेत. आठवं व्रत आहे हे व्रत दर द्वादशीला करायचे असते. दर द्वादशीला मेहूण जेवू घालू शकता. मेहूण म्हणजे एक जोडपं प्रत्येक द्वादशीला आपल्याला चातुर्मासामध्ये जेवू घालायचं आहे. चातुर्मासातील सर्व द्वादशांचे म्हणजे नऊ मेहूण एकत्र जेवायला बोलवून यथानुशक्ती वस्त्र देऊन ओटी भरणे असे त्याचे उद्यापन करावे. नववे व्रत, दर एकादशीला देवाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशी पत्र अर्चन करून त्यांचे पूजन करणे. दहावे व्रत, दहाव्या व्रताचे नाव आहे पंचामृत चातुर्मास. म्हणजे दर महिना पंचामृतातील एक एक पदार्थ सोडायचा, नंतर तो दान करायचा. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये दूध घेणे सोडायचे, दुसऱ्यामध्ये साखर, तिसऱ्यामध्ये दही, असे करत करत पाचही पदार्थ खाणे आपल्याला सोडायचे आणि उद्यापनामध्ये हे संपूर्ण पदार्थ आपल्याला दान करायचे. पुढचे अकरावे व्रत आहेत लक्ष पुष्पार्चन व्रत. पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष फुले आपल्या आराध्य देवतेला अर्पण करू शकता. बारावे व्रत आहे रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा करणे. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची किंवा मूर्तीच्या गायीची पूजा करावी. गोग्रास द्यावे. उद्याप उद्यापनाला यथानुशक्ती गोदान किंवा गायीची मूर्ती, पितळीची गायीची मूर्ती दान करावी. तेरावे व्रत आहे दर द्वादशीला देवासमोर शिधा काढून ठेवावे व संकल्प करून सत्पात्री दान द्यावे. चौदावे व्रत ते म्हणजे नित्य देवदर्शन. मंदिरात जाऊन दर्शन घेणे, प्रदक्षिणा नियम करू शकता. पंधरावे व्रत आहे दीपदान व्रत. दररोज तुपाचा दिवा लावायचा व दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समयदान करणे, मंदिरात तेलदान करणे. हे झाले दीपदान व्रत. सोळावे व्रत आहे लक्षवाती करणे किंवा लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प व्रत म्हणून करू शकता. सतरावे व्रत आहे दररोज तुळशीला प्रदक्षिणा घालणे. मग ते पाच, अकरा, एकवीस किंवा तुमच्या शक्यतेनुसार घालू शकता. अठरावे व्रत आहे तुळशी पूजा दब तबकदान व्रत. म्हणजे तुळशी पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान द्याव्या. हे दर द्वादशी किंवा एकदाच करू शकता. निरंजन, कलश, करंडा, पूजेचे ताम्हण अशा वस्तू दान देऊ शकता.
एकोणविसावे vrat आहे गुप्तदान vrat. द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, सोने, पोळे, चांदी किंवा पैसे लपवून गुप्तदान देऊन संकल्प करून देवाला दाखवून ते दान द्यावे व देणाऱ्याला आपण काय दान देतो आहे हे सांगू नये. एकविसावे vrat ते म्हणजे सुवासिनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकतो. एकविसावे vrat दररोज एखाद्या लहान बाळाला पाच वर्षाखालील दूध देणे किंवा एखादी गोड वस्तू किंवा मिठाई दान करणे किंवा खाऊ घालणे, यामुळे भगवान श्रीकृष्णाचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये मला माहीत असलेले, माझ्या वाचनात आलेले, चातुर्मासाच्या पुस्तकात उल्लेखलेले vrat या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगितले आहे. ज्याला शक्य आहे त्यांनी संकल्प सोडून यथाशक्ती हे व्रताचरण या चातुर्मासामध्ये जरूर करावे व आपल्यावर आपल्या भगवंताचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. आशा करते तुम्हाला हे vrat, चातुर्मासातील व्रतविधी समजले असेल, आवडले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रे प्रेस करा. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.